36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पंचायत समिती अंतर्गत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची निदर्शने आणि धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी मत व्यक्त करताना शासकीय सेवेमध्ये सामावून घ्या, तुटपुंजा पगार बंद करा, नोकरी करून कुटुंब सांभाळावे कसे, ही गंभीर समस्या निर्माण झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने, केंद्र शासनाने मागण्या पूर्ण कराव्यात असं आवाहन करण्यात आलंय. जर मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी त्यांच्याकडून देण्यात आलाय. लहान मुलांच्या आरोग्यावर परिणाम झाला तर त्यास जबाबदार शासन असेल असं त्यांनी सांगितलंय. यावेळी उपस्थित अंगणवाडी सेविका मदतनीस भांबूरकर, पठाणताई, नलिनी डोंगरे, बोरकर, सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस उपस्थित होत्या.
जो आमचा अंगणवाडी सेविकाचा संप सुरू आहे तो कशासाठी आहे? तर फक्त पेन्शन, रिटायरमेंट झाल्यानंतर काहीतरी आम्हाला अर्ध्या पगाराएवढी पेन्शन मिळाली पाहिजे, मानधना एवढी, आणि मानधनात वाढ झाली पाहिजे. कारण 10,000त काय होते, किती महागाई वाढलेली आहे. किमान वेतन हे लागू झालंच पाहिजे. जोपर्यंत आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आमचा संघर्ष आणि हा संप सुरू राहणार आहे. त्या आज आम्ही आयुक्त मॅडमच्या, रुबल अग्रवाल मॅडमच्या पत्राची होळी केलेली आहे. का बरं? तर त्यांनी जे असं काढलं, आमच्या प्रश्नाचा त्यांनी विचार केला नाही. फक्त त्यांनी काय केलं की या सुपरवायझर मॅडम आणि ग्रामपंचायत सदस्यांना, ग्रामपंचायत सरपंचांना असं निवेदन दिलं की तुम्ही पर्यायी व्यवस्था करा, म्हणजे आमचं काहीच मान्य होणार नाही. आणि सरकारला जर वाटत असेल या देशाचे मुलं सुदृढ झाले पाहिजे, ते कोण सुदृढ करते? तर आम्हीच अंगणवाडी सेविका तळागाळात काम करून त्या मुलांना सुदृढ करतो, महिलांना, गर्भवती महिला.
आज जे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाच्या विरोधात जो मोर्चा म्हणजे निषेध नोंदवलेला आहे, या निषेधार्थ आपण सर्वांनी एक केंद्र शासनाला जाहीर आव्हान आहे की तुम्ही या अंगणवाडी सेविका मदतनीसच्या मागण्या पूर्ण करा. नाही जर ह्या मागण्या पूर्ण केल्या तर हे आंदोलन चालूच राहील. कारण की ह्या रास्त मागण्या आहे, शासकीय सेवेमध्ये सामावून घेणं आणि या आंदोलनाची दखल घेणं. महाराष्ट्र शासनाचं अधिवेशन झालं, विधानसभेचं अधिवेशन नागपूरला झालं, पण त्या अधिवेशनामध्ये काही निर्णय लागला नाही. तर मग हे केंद्राची योजना माननीय पंतप्रधान मोदी आणि त्याचे बालकल्याण मंत्री यांनी हा खरोखर प्रश्न निकाली काढावा आणि जे लहान मुलाच्या आरोग्यावर जो परिणाम होणार आहे याला दोषी भारत शासन आणि महाराष्ट्र शासन राहणार आहे. म्हणून सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि हा संघर्ष टाळावा.
आयटक जिंदाबाद, आयटक जिंदाबाद. हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. वेतन आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.